हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे aai kuthe kay karte या मालिकेत स्पर्धा सुरू आहे. महाराष्ट्राची सुगरण जोडी कोण होणार याची चुरस लागली आहे. आता माझ्यासोबत ती जोडी व्हावी विनर आपल्या सगळ्यांनाच वाटतंय. कमेंट्सही बघते मी. म्हणजेच माझ्यासोबत आता ऋषी म्हणजे मिहीर आणि मधुराणी आहे. खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मस्त, एकदम मजेत.
मस्त, एकदम मस्त.
आम्ही सध्या पदार्थ बनवण्यात गुंतलेले आहोत, रमलेले आहोत, भरपूर रेसिपीज वरती रिसर्च करतो आहोत आणि <laughs>
करेक्ट. भरपूर रिसर्च. हो, भरपूर रिसर्च करत आहोत आम्ही.
मला ऋषीला कॉम्प्लिमेंट द्यायची आहे की आता आम्ही कमेंट्स बघतोय, आम्ही सोशल मीडियावर जितके पण स्टोरीज करतोय तुमच्या रिलेटेड, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ऋषीचं मराठी खूप सुधारलं आहे आणि खूप छान वाटतंय आम्हाला ऐकायला. तर ऋषी,
कोणाबरोबर येतो, कोणाबरोबर येतो गेले काही दिवस.
सगळं तुमच्यामुळे, सगळं तुमच्यामुळे. <laughs>
या परदेसपासून सुरुवात झाली होती ऋषी आणि तेव्हा शिकत होतास हळूहळू आणि आता शिकलायस फायनली. कसं वाटतंय जेव्हा
नाही, अजूनही शिकलो नाहीये मी, म्हणजे प्रयत्न चालू आहे. हो,
आता त्याला म्हणजे अगदी ऑथेंटिक मराठी लोकांचे शब्द जे असतात ना तेही माहिती आहेत. मग मगाशी कोणीतरी काहीतरी थोडा बडा चढा के कोई बात कर रहा था तो वो ये बोल रहा है आला मोठा, हे किती
ॲक्सेंटमध्ये बोलणं खूप इम्पॉर्टंट.
मोठा. I am so proud of him.
Isha classes घेते का हे?
ऑब्व्हियसली एव्हरी डे, म्हणजे आम्ही ॲटलिस्ट 10 किंवा 15 मिनटं मराठीत बोलतो. तसंच प्रॅक्टिस करतो मी, तेवढीच प्रॅक्टिस करतो मी.
आणि कानावर पडतं.
हां, that to.
या.
जसं की आता सुगरण स्पर्धा सुरू आहे, ताई तर उत्तम स्वयंपाक करतेच, पण तिथे कसं आहे म्हणजे घरी कोण जास्त करतं? ईशा ट्राय करते की तू?
मला असं वाटतं मीच जास्त करतो, ती बेटर कुक आहे, पण जास्त कुकिंग नाही, नवीन नवीन ती ट्राय करते. म्हणजे मला जे जमतं ना ते मी जास्त करतो, ऑन अ रेग्युलर बेसिस मी करतो.
तुझा आवडता पदार्थ आणि जो आईकडनं तू शिकली आहेस आणि तुला आता उत्तम जमतोय असा?
<laughs>
ती खूप उत्तम कुक आहे, म्हणजे एवढी उत्तम कुक आहे की काय सांगू तुम्हाला. तुम्हीच सांगा म्हणजे काय.
मी माझ्या आई समोर कधीही कुठलाही पदार्थ शिकायला उभी राहिलेली नाही. व्हेरी ऑनेस्टली मला माझ्या सासऱ्यांनी स्वयंपाक शिकवला आहे. मी त्यांच्याकडनं शिकले, कारण त्यांची मिसेस गेल्यानंतर त्यांनी अगदी तूप कढवण्यापासून सगळं स्वतः शिकून, तेव्हा तर काही यूट्यूब वगैरे काही नव्हतं, आजूबाजूच्या बायकांना भेटून त्यांच्याकडनं रेसिपीज उतरवून घेऊन, आणि तेव्हा मी त्यांच्याकडे त्यांच्यापाशी उभं राहून शिकले. पण आजही ते जशी माशाची आमटी बनवायचे तशी मला बनवता येत नाही. पण आईकडनं ऑनेस्टली मी काहीच नाही, म्हणजे ती खूपच छान, खरंच सुगरण आहे ती.
पण मला तेच असतेच.
प्रत्येकासाठी आईच पहिली मास्टर शेफ असते म्हणजे.
आणि पण मी माझ्या करिअरमध्ये आणि वेगवेगळ्या गोष्टी करण्यामध्ये, कॉलेज ॲक्टिव्हिटीज याच्यामध्ये इतकी बिझी होते की तिच्याकडनं स्वयंपाक शिकायचा राहून गेला.
पण बऱ्याच असं असतं की आईचा असा अट्टहास असतो की नाही, तुला पदार्थ जमलाच पाहिजे, पण इथे असं होतं का घरी आई?
नाही, नाही, माझ्या घरी नाही, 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 नाही. ती नाही, तिने कधी मला असं कधी म्हटलं नाही की हे तरी शिकून घे, ते शिकून घे, हे आलं पाहिजे, ते आलं पाहिजे. तिला माहीत होतं की वेळ पडल्यावर आपलं आपलं शिकते. उलट आहे चित्र आमच्याकडे. माझी मुलगी तिला खूप स्वयंपाकाची आवड आहे, वेगवेगळे पदार्थ ट्राय करून बघायला आवडतात. ती मोमोज करते आणि डो करण्यापासून पिझ्झा करते ती घरी आणि खूप उत्साही आहे.
ती पिझ्झा बनवते. हो,
आणि ती शाळेतनं आल्यावर काय करते तर ती एखादा पदार्थ YouTubeवरती शोधून ती बनवते, म्हणजे खेळायला वगैरे जात नाही. इतकी तिला आवड आहे.
करेक्ट.
आणि मला ती करून खायला घालते.
हे एपिसोड तिला जास्त आवडत असतील ना बघायला?
<laughs> तिला कळत आहे की आईला काहीच <laughs> आईला किती ऍक्टिंग करायला लागते.
आई मस्त ऍक्टिंग करते म्हणजे हिला कळतं. बरं ऋषी, तुला आईच्या हातचा कोणता पदार्थ जास्त आवडतो आणि आईकडनं एखादा काहीतरी शिकलायस, म्हणजे आता मुंबईत जायचंय आणि एकटं राहायचंय तर काहीतरी आईकडनं आपण शिकतो.
नहीं नहीं नहीं, मैं पहले से खुद से खाना बना रहा हूँ. म्हणजे मला आवड होती. मी स्वतः म्हणजे मी स्वतः विचारलं की हे कसं करतात, ते कसं करतात, चहा कसं बनवतात, हे सगळं मी म्हणजे मी 10 वर्षाचा होतो तेव्हापासून करतो हे सगळं.
आवड पाहिजे.
तसं नाही आहे, थोडीशी आवड आहे मला. तर आई के हाथ का खाना मतलब सबसे ज़्यादा तो अच्छा मुझे लगता है दाल बाटी और राजमा चावल, ठीक है, उनके हाथ का.
ये खाने के लिए राजस्थान आना पड़ेगा.
और एक्झॅक्टली. आणि अजून काय शिकलोय मी? हां, ही मी सगळं, मी जे काही शिकलोय ते म्हणजे आईने शिकवलंय मला.
सेटवर एक्सचेंज झाले का डब्बे तुमचे जेव्हापासून ऋषी जॉईन झालाय?
नहीं नहीं, rishi क्या करता है, जो ही डजंट शेयर फूड, ऐसा हिसाब है कि वो खुद का खाना खुद रखता है.
नाही.
ये मेरा खाना है, मेरा प्रोटीन है, मैं इतना खाता हूँ, मैं उसके अलावा कुछ नहीं खाता. <laughs>
पण खरंच खूप छान वाटतंय आणि आता पुढे काय घडणार आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे, पण तत्पूर्वी प्रेक्षकही खूप एन्जॉय करतात हे सगळं जे ट्रॅक सुरू आहे, त्यांना एक काय स्नीक पीक द्यायला आवडेल की बाबा आम्ही जी तिथपर्यंत जाणार आहोत की नाही, किंवा संजना आणि अनिरुद्ध पण आहेत जरा मध्ये अडथळे,
हो, त्यांनी ठरवलंच आहे की आम्हाला ही स्पर्धा जिंकू द्यायची नाहीये, त्यामुळे हाँ, बाकी तो हम बेस्ट है और फिर भी ठीक है, देखते हैं, अभी लग तो रहा है जीत जाएंगे क्या, है ना, लग तो रहा है.
इनकी वजह से दिक्कत हो रही है, बाकी तो हम बेस्ट हैं. नहीं नहीं है, हाँ, जीत जाएंगे.
अब वो वैसे शेफ वगैरह है, दिखाया है. और मैं, हाँ,
म्हणून जिंकणार आम्ही.
सांभाळून घेईल सगळं.
और मैं भी 40 साल से नहीं, 25-26 साल से बना रही हूँ, तो मैं ही जीत जाऊंगी, मतलब हम जीत जाएंगे. <laughs>
बरं, माझं काय झालं, मी पण आहे तुमच्यामध्ये, पण खूप मज्जा येते आणि thank you so much, all the best तुम्हाला स्पर्धेसाठी. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much, thank you.